भ्याड हल्ल्याचा निषेध. चाळीसगाव येथे महिलांनी मूक मोर्चा काढत प्रभाकर चौधरी यांच्यावर हल्ला प्रकरणी विविध मागण्यांचे निवेदन शहर पोलीस निरीक्षकांना दिले आहे. या निवेदनात आरोपींना त्वरित अटक व्हावी, खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून दोषींना कठोर शिक्षा व्हावी, तसेच यामागे जे सूत्रधार असतील त्यांचा देखील शोध घ्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. या मागण्यांसाठी महिला भगिनींचा मूक मोर्चा 30 ऑगस्ट रोजी दुपारी चाळीसगाव शहर पोलीस ठाणे येथे पोहोचला.
आमच्या मागण्या अशा आहे की जे कार जे आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी, त्यांची दिंडी निघावी आणि त्यांच्या मागचं जो कोणी आहे त्यांना पैसे पुरवणारे, त्यांचे सूत्रधार, त्यांचे जे मेन हे गुरु हे करणारे त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्यांचे सर्व चौकशी लावावी. हायकोर्टाने लवकरात लवकर चौकशी लावावी आणि ती केस लवकरात लवकर फास्टट्रॅकसारखी चालावी. माझ्या वडिलांसोबत जे माझे वडील चालत होते ते मागून स्विफ्ट आली आणि त्या मागून स्विफ्टने धडकक दिली आणि माझ्या वडिलांवर हे केले, हत्यार मारले. रात्री 11च्या दरम्यान वैष्णवी साडीजवळ घडली ही घटना 26 तारखेला रात्री 11 वाजता. माझ्या वडिलांचं नाव प्रभाकर पांडुरंग चौधरी आहे. माझं नाव चेतन प्रभाकर चौधरी आहे.